या व्हिडिओमध्ये एक मुलगी रस्त्यावर चिटकवलेला पाकिस्तानी ध्वज उचलण्याचा प्रयत्न करते. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये अकरावीमध्ये शिकणारी मुलगी रस्त्यावर चिटकवलेला पाकिस्तानी ध्वज उचलण्याचा प्रयत्न करताना दिसतेय. व्हिडिओमध्ये मुलगी शाळेच्या गणवेशात दिसत असून ती स्कूटरवरून उतरली आणि रस्त्यावर असणारा पाकिस्तानी ध्वज उचलण्याचा प्रयत्न करते. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्यार्थिनीवर शाळेकडून देखील कारवाई करण्यात आली आहे. शाळेनं पाकिस्तानी ध्वज उचलणाऱ्या विद्यार्थिनीला शाळेतून काढून टाकलंय. याबाबत माहिती देताना शाळेचे मुख्याध्यापक भूपेंद्र सिंह म्हणाले की व्हायरल व्हिडिओची माहिती मिळताच शाळेनं या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे की चौकशीनंतर कारवाई केली जाईल. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्यार्थिनी खूप घाबरली आहे आणि ती घराबाहेरही पडत नसल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच या प्रकरणात तिचे कुटुंबही काही बोलण्यास तयार नाही. माहितीनुसार व्हायरल झालेला व्हिडिओ उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील गंगोह शहराचा आहे. व्हायरल व्हिडिओ झाल्यानंतर या प्रकरणात हिंदू संघटना रस्त्यावर उतरल्या असून कारवाई करण्याची मागणी करते. व्हिडिओमध्ये एक मुलगी स्कूटरवरून जात असताना अचानक थांबते आणि रस्त्यावर चिटकवण्यात आलेल्या पाकिस्तानी ध्वज काढण्याचा प्रयत्न करते. सध्या या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पोलिसांनी या प्रकरणात कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते आहे. तर दुसरीकडे पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. यामध्ये महाराष्ट्र, ओरिसा, कर्नाटक येथील पर्यटकांचा समावेश होता. या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं.